चारा व पाणी अभावी गोशाळेतील गायींवर उपासमारीची वेळ, शासनाकडून मदत मिळत नसल्याची खंत. पारोळा तालुक्यातील तरवाडे व चाळीसगाव तालुक्यातील वडगाव लांबे येथे रविदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली 750 गायींचे संगोपन गोशाळेची निर्मिती करण्यात आली आहे. दानशूर व्यक्तींच्या सहकार्यातून व रविदास महाराज यांच्या कीर्तनाच्या पैशातून गोशाळा सुरळीत सुरू होती. मात्र यावर्षी दुष्काळाच्या झळा सर्वत्र बसत असताना चारा व पाणी टंचाईचा फटका गोशाळेला सतावत असून शासनाने वैरण योजनेअंतर्गत गोशाळेला मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त होत. जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते तत्कालीन मंत्री एकनाथराव खडसे यांनी गोशाळेला शासकीय मदतीची घोषणा केली होती. मात्र तरवाडे तालुका पारोळा, वडगाव लांबे तालुका चाळीसगाव येथील गोशाळेला कुठलीही शासकीय मदत आतापर्यंत मिळाली नसल्याची खंत रविदास महाराज यांनी व्यक्त केले आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Parola.
जय सियाराम, जय गोमाता, जय गोपाल. हे समर्पण गोशाळेतील गोधन आहे. यावर्षी पाऊस व्यवस्थित नसल्यामुळे वैरणाची अडचण येत आहे. ज्या ज्या भाविकांकडे वैरण असेल तर त्यांनी कृपया सहकार्य करा. ही समर्पण गोशाळा, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर आहे 9850608534. आपल्या सर्वांच्या सहकार्याने सर्व ही सेवा चालू आहे. जय सियाराम, जय गोमाता, जय गोपाल.